आदरणीय शरद पवार यांचा सातारा जिल्ह्याचा उमेदवार चुकला आहे. हा उमेदवार शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेला होता. खासदार udyanrajebhosale यांनी मिळवलेल्या यशानंतर आमदार महेश शिंदे म्हणाले की, आमदार शशिकांत शिंदे यांना गुलालानंतर बुक्का मिळतो, अशी टीका देखील केली. खा.उदयनराजे भोसले यांच्या विजयानंतर आमदार महेश शिंदे हे आज मंगळवारी 4 जून रोजी दुपारी 4 वाजता मतमोजणी केंद्राबाहेर आले असता ते पत्रकारांशी बोलत होते.
सगळ्यात मोठं चॅलेंज होतं, परंतु उधळलेला गुलाल असताना सुद्धा विजयश्री खेचून आणलाय. काय सांगाल या विजयाबद्दल?
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा उमेदवार चुकलेला आहे. या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार नव्हता. 4000 कोटीचा घोटाळा केलेला, सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलेला हा उमेदवार होता आणि जनतेनं त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे. कोरेगावचा मतदार हा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी ठाम उभं राहिला. भूलथापांना अजिबात बाजूला गेलेला नाही. आणि अत्यंत चांगली गोष्ट म्हणजे ज्या पाणी योजना झाल्या कोरेगाव मतदारसंघामध्ये त्याचा हा विजय आहे.
पण एकूण पहिल्यांदा गुलाल उधळला गेला कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. मोठी मिरवणुकीची तयारी झालेली होती, गुलाल उधळला होता आणि अचानक हे चित्र पालटलं. काय सांगाल याबद्दल?
ही हॅट्रिक आहे त्यांची. ज्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो, माणसाचं मन हे स्वच्छ लागतं आणि भगवंताला अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही, तोंडात एक आणि पोटात एक, त्याला भगवंत तुम्हाला ही शिक्षा देतो.
धन्यवाद साहेब, thank you.